नमस्कार मंडळी, आज बनवते सुरमईचं थपथपीत. सुरमई मी शिवडीवरनं आणली होती, आम्ही कापून पीस करून ठेवलेत पावसाळ्यासाठी. त्यासाठी मी साहित्य घेतलंय, एक टॅमॅटो घेतलाय, एक बारीक चिरून कांदा घेतलाय, एक बटाटा घेतलाय, इकडे आहे ना कैरी घेतली आहे आणि इकडे मी एक मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण टेचून घेतलेली आहे. अगोदर आहे ना थोडंसं पाणी कोमट करून घेणार आहे. पाणी आहे ना आपल्याला जास्त गरम नाही करायचं, साधारण कोमट करायचं आहे. आता हे पाणी मी ह्या सुरमईमध्ये टाकतेय. काय असतं ना, मी सुक्या मच्छीमध्ये ग थोडंसं कोमट पाणी का टाकले, मच्छीला जो एक वेगळा वास असतो ना तो सुद्धा निघून जातो आणि ही खारवलेली आहे, त्याला मीठ आहे, ते मीठ निघून जाण्यासाठी थोडंसं कोमटचं पाणी घेतलेलं आहे. छान धुवून घेते. सुरमई मी छान धुवून घेतलेली आहे. आपले पीस सुद्धा कसे अख्खेच्या अख्खेच आहेत. आता मी बनवायला घेते. थोडंसं तेल टाकते, थोडंसं नाही बऱ्यापैकी टाकते. आज मी बनवते बिड्याच्या कढईमध्ये. कढई छान तापली आहे. अगोदर कांदा टाकायचा आहे. कांदा साधारण लाल झालेला आहे. मी मिरची, कोथंब कोथिंबीर आणि लसूण टेचून घेतली होती, ते टाकते. आवडीनुसार घरगुती मसाला टाकायचे, चवीनुसार पण कमी मीठ टाकते कारण खारवलेली सुरमई आहे. जो बटाटा कापून घेतला होता तो बटाटा टाकते. आता जी मी सुरमई घेतली होती ना ती सुरमई ह्या मसाल्यात अगोदर थोडीशी फ्राय करणार आहे. हलक्या हाताने थोडीशी फ्राय करून घेणार आहे. आता जो मी टॅमॅटो घेतला होता ना तो टॅमॅटो टाकतेय.
आता जितकं पाणी पाहिजे ना आपल्याला तितकं पाणी टाकायचंय. सुरमई आपली शिजली पण पाहिजे आणि बटाटा सुद्धा छान शिजला पाहिजे. कैरीचे तुकडे घेतले होते ते सोडते आता. आणि आता ह्याला आहे ना मस्त शिजून देणार आहे. मग आपला रस्सा खूप छान थपथपीत तयार झालेला आहे. गॅस बंद करते. त्याच्या अगोदर आहे ना आपण बटाटा शिजलाय की नाही ते बघूया. बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे. थोडासा जाडसरपणा येण्यासाठी आहे ना एक बटाटा मी कुस्करून टाकते. आणि आता गॅस बंद करून एक पाच मिनिटं आहे ना असंच झाकून ठेवते. पाच मिनिटं मी रस्सा ठेवला होता. बघा किती छान तरी वगैरे आलेली आहे. थपथपीत म्हटलं तर थोडंसं घट्ट आणि कालवण म्हटलं की थोडंसं पातळ. मित्रांनो, हे सुकवलेल्या म्हणजे खारवलेल्या सुरमईचा झटपट होणारा रस्सा, ही recipe तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.